सांगलीची जागा लढण्यावर विशाल पाटील ठाम आहेत... सांगलीची जागा ही काँग्रेसचीच, आपण ती सोडणार नाही... काँग्रेसचा गड राखायचा आहे, लढायचा आहे आणि जिंकायचा आहे असं विशाल पाटील यांनी ठणकावून सांगितलंय... कार्यकर्त्यांना पत्र लिहून निवडणूक लढवण्यासाठी सज्ज राहण्याचं आवाहन विशाल पाटलांनी केलंय... सांगलीच्या जागेवरून ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये वाद सुरू आहेत... शिवसेना ठाकरे पक्षाकडून चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे... त्यामुळे नाराज असलेले विशाल पाटील काँग्रेसकडून उमेदवारी लढण्यावर ठाम आहेत... त्यामुळे मविआत वाद होण्याची आता शक्यता आहे... विशाल पाटलांनी कार्यकर्त्यांना पत्रातनं काय आवाहन केलंय बघूयात... सांगली काँग्रेसचीच असून काँग्रेसचीच राहणार... तुम्ही सर्वांनी सांगलीच्या प्रगतीसाठी आतापर्यंत दाखवलेला हा संयम असाच आणखी काही दिवस ठेवा... सांगली लोकसभेच्या उमेदवारीबाबत नक्कीच चांगली बातमी येईल याची मला खात्री आहे... आपल्याला काँग्रेसचा हा गड मोठ्या ताकदीनं केवळ लढवायचा नाही तर जिंकायचा देखील आहे... आपण लढू आणि जिंकू.